HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
Snow Music Studio. Snow Music Studio.
आज गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आजचा जो कार्यक्रम आहे हा छोटेखानी कार्यक्रम म्हणजे बारा बलुतेदार मित्रमंडळ असेल, बंडू काका बच्छाव असतील, यांनी गेली तीस पस्तीस वर्ष जी समाजसेवा केलेली आहे, जी लोकसेवा केलेली आहे, त्या लोकसेवेचं छोटेखानी पुस्तिकेचं प्रकाशन आज बंडू काका बच्छाव मित्रमंडळ आणि त्यांचे जे काही मित्रपरिवार आहे, या मित्रपरिवाराने जी काही माहिती संकलन केली होती, लोकांपर्यंत काकांचं कार्य गेलं पाहिजे, समाज कार्य गेलं पाहिजे, यासाठी पेपराची छोटखानी पेपराची आपण या ठिकाणी निर्मिती केलेली आहे.
रुके नहीं.
जय जयकारा जय जयकारा, स्वामी देना साथ हमारा.
दोनच शब्द या ठिकाणी बोलणार काकांबद्दल की काकांनी वीस वर्षाच्या कालखंडात जे जे काम केलेले, ज्या माणसामध्ये धमक असते, ज्या माणसाचं खरे कार्य असतं, तोच असा उभा उभा करू शकतो. खोटे नाटे काम करणारे या देशाला, या जगाला, या शहराला, या गावाला, या गल्लीला काही दाखवू शकत नाही. म्हणून आज तुम्ही आम्ही बघितलंय की सन्मान्य सुनील आबा गायकवाड यांनी गेल्या सतरा तारखेला जी मिरवणूक भूतो ना भविष्य काढली, त्या भूतो ना भविष्यात आबाच्या त्या डोक्यात सुद्धा नव्हतं की एखादा डिजिटल बॅनर माझ्या कार्यकर्त्यांनी किंवा मी या या रुटीन प्रमाणे या रस्त्याला लावलं पाहिजे, की समोरच्यांना आपल्या योजना, सरकारी योजना दाखवायला गर्दी सुद्धा कुठे या तालुक्यात दिसत नाही, असं मला त्या दिवशी वाटलं. की त्या रॅलीमध्ये संपूर्ण पोस्टर रातोरात इतके लावले की माझी लाडकी बहीणसाठी मी काय केलं, माझ्या या लाडक्या भावांसाठी मी काय केलं, माझ्या स्वरान बाळ योजनेत मी काय केलं, मी फलाना फलाना गोष्टीसाठी मी काय केलं. अरे बाबा, जे बी तुम्ही केलेलं आहे ते शासकीय योजनेतनं केलंय, त्याच्यात बी तुम्ही ठेकेदारी केलेली आहे, हे जनतेला दाखवण्याची गरज नाही. ते आम्ही पुढे आपला आढावा घेऊ. बदलमोड करून मार्केटच्या कार्यक्रम कार्यक्रमात असो, दंगलीच्या कार्यक्रमात असो, करोना काळात असो, रामरेन कोविड सेंटरच्या काय माध्यमातून असो, या माणसाने आपल्या मनोभावी जी सेवा केली त्या सेवेचे या तालुका असेल बंडू काका आपल्याला नक्की चेक देणार आहे आणि आपण प्रचंड मताने या ठिकाणी निवडून येणार आहे अशी मी शाश्वती देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुरुवातीला मी सालदार म्हणून काम करणारा आज ज्या पद्धतीची मुजोरी स्वतःच्या मुलांच्या किंवा त्यांच्या गुंडांच्या माध्यमातून जो दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे, खऱ्या अर्थाने हा जो बदल वीस वर्षात झालेला आहे, भ्रष्टाचाराच्या माध्यमातून जी माया गोळा केलेली आहे त्याचा दुरुपयोग जो चाललेला आहे आणि चित्र दाखवताना मात्र वेगळं दाखवलं जातं. म्हणजे काही असो, आपलं खोटं नाटक किंवा जे काही ज्याचा आपला डायरेक्ट कुठला संबंध नाही, तुम्हाला जनतेने निवडून दिलं, तुम्हाला जनतेच्या माध्यमातूनच तुम्हाला मंत्रिपद मिळालं, त्या मंत्रिपदाच्या माध्यमातूनच तुम्हाला जे काही शासनाच्या योजना आहेत त्या शासनाचं काम आहे योजना देणं, ते राबवणं किंवा त्याचा फायदा घेणं, हा सर्वसामान्य माणसाला सगळं कळतं. म्हणून ते काय जणू काय आपण आपल्या खिशातूनच देतोय, हा जो प्रकार या ठिकाणी चाललेला आहे. मग ते विकास कामांच्या बाबतीत असतील, अनेक विषय आहेत. आता तर निवडणुकीला खऱ्या अर्थाने म्हणजे अजून तरी काही सुरुवात झालेली नाही. हे विषय सगळे या सगळ्या विषयांचा उहापोह नंतर होणारच, कारण येणाऱ्या काळामध्ये जवळपास बंडू काका उमेदवार असतील हे त्यांनी आपल्या परवाच्या निर्धार मेळाव्यामध्ये या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. काकांचं कार्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचा जो उपक्रम आहे या उपक्रमाचं मी या ठिकाणी कौतुक करतो.
जय जयकारा जय जयकारा जय जयकारा जय जयकारा।
शिवाजी महाराज की जय, शाहू फुले आंबेडकरांचा जय। आज या ठिकाणी माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या सहकाऱ्यांनी, काही बारा बलुतेदारच्या पाठीराख्यांनी आणि या सगळ्या प्रसंगांमध्ये जे सोबत काम करत होते, दंगल असेल, करोना असेल, मार्केट कमिटीचं कामकाज असेल आणि इतर अनेक सामाजिक कार्य जाणता राजापासून जे जे माझ्या बरोबर होते त्यांनी जी काही माहिती संकलन करून ठेवलेली होती, पेपर कात्रण काढून ठेवलेले होते, ते सगळे पेपर कात्रण अद्याप आपल्याला काही निवडणुकीला सामोरं जायचं नाही, काही नाही काही विषय नव्हता, त्याच्यामुळे ह्या गोष्टींचा काही वापर झाला नाही. पण ह्या मित्रांनी जे केलेलं काम होतं त्या कामाला एक पुस्तिकेसारखं म्हणजे दैनिक पेपरासारखं स्वरूप देऊन आणि ते आज या ठिकाणी जनतेपर्यंत या निवडणुकीच्या पूर्वार्धाला आचारसंहिता लागायच्या अगोदर पोहोचवण्याचा जो मानस केला, जो वैयक्तिक दोन पैसे खर्च करून जवळजवळ एका एका पेपरच्या तीस हजार, चोवीस हजार, चाळीस हजार अशा पेपरे पेपर्स निर्माण केल्या की पेपर रूपात हे सगळं तालुक्यामध्ये पोहोचवायचं. मी त्यांच्या संकल्पनेला, त्यांनी केलेल्या माझ्या माहिती संकल्प संकलनाला आणि ज्या पद्धतीने त्यांनी नियोजन केलं त्या कल्पनेला सुद्धा मी माझ्या या सगळ्या नेत्यांच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. मला वाटतं याच्यासारखा सुंदर, स्वस्त आणि मस्त मार्ग कोणताच नसेल आभार. म्हणजे हे चाळीस चाळीस हजार पेपर एका एका घरामध्ये एक एक पेपर गेला तरी म्हणजे प्रत्येक घरात काम पोहोचेल. आणि त्यांनी आणखी इतकं सुंदर नियोजन केलं. दंगलीचा एक सेपरेट कार कामकाज, हा दंगलीचा एक सेपरेट पेपर. त्याच्यानंतर करोनामध्ये केलेलं कामकाज, जे रामरहीम आमचं हॉस्पिटल होतं त्याचे जे सहकारी होते त्यांनी जे काही पेशंट केलेले, सेवा दिलेले, नाव नोंदून ठेवलेले होते, त्या करोना काळाचा एक सेपरेट पेपर. पुन्हा गोर गरीब दलित पदलित बांधवांसाठी बारा बलुतेदारच्या माध्यमातून सगळ्या गरिबांसाठी किंवा वंचितांसाठी जे काम केलं त्याचं मला वाटतं अनोखं औदार्य, अनोखं दातृत्व आणि अनोखं समाजकार्य असा एक पेपर. आणि मार्केटच्या कालखंडामध्ये आजपर्यंत इतिहासात जे कामं झाले नाही अशी कामं आपल्या कालखंडामध्ये झाली. म्हणजे बाहेरून पैसा आणून संस्थेचा हित साधणं असं काम मार्केट कमिटीच्या इतिहासात झालं नाही. मला वाटतं ते काम आमच्या कार्यकाळात झालं. त्या कामाची सुद्धा सगळी एक माहिती संकलन करून ही त्यांनी या ठिकाणी प्रकाशित केलायचं काम केलं. त्याबद्दल ही मी निश्चितपणाने अनोखा उपक्रम त्यांनी हा केलेला आहे. स्वस्तात मस्त आणि सर्वत्र असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचं संकलन सन्माननीय योगेश पवार आणि गुड्डू वर्मा यांनी केलेलं आहे. त्याच्यानंतर अनोखं औदार्य, अनोखं दातृत्व संकलन राहुल पवार आणि प्रकाशक हर्षल सोनवणे झालेले आहेत. त्याच्यानंतर दंगलीचं कामकाज योगेश पवार, आपलं भूषण शिरसाट आणि प्रकाशक महेश शिरसाट झालेले आहेत. त्याच्यानंतर करोना काळातलं संकलन नितेश नंदाळे आणि प्रकाशक योगेश पवार, संजय भावसार ही काही मंडळी झालेली आहे. मला वाटतं अशा प्रकारचे ज्याला मित्र असतात असे मित्र लाभल्यानंतर माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या मित्रांना आणि अशा राजकीय याच्यामध्ये निश्चितपणाने हा मोठा वाटा, एक हत्तीसारखी मदत होईल. आप्पा आबा आज हे सगळं करायला गेलो असतो तर नक्कीच लाख दोन लाख रुपये लागले आज, दोन पाच लाख.
आज हे सगळं काम या मायबापांनी केलं. मला वाटतं मी या तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये भाग्यवान उमेदवार असेल की मला या तुमच्यासारखे मित्र मिळाले की माझ्यासाठी यांनी माहिती संकलन केलेली, त्याच्या पुस्तिका प्रकाशित करतायत पेपर रूपामध्ये. एवढी मोठी मापक आणि व्यापक कल्पना मला वाटतं महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यात कुठल्याही उमेदवाराच्या नशिबाला नसेल की जी मला लाभली. असे मित्र सगळ्यांना लाभावे आणि जर असे मित्र ज्याला लाभतील त्या उमेदवाराचं आणि त्या मित्रांचं मला वाटतं आयुष्यामध्ये कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचा मी भाग्यवान आहे. आबा एकदम सुंदर, म्हणजे स्वस्तात मस्त दोन रुपयामध्ये पेपर प्रत्येकाच्या घरी सगळी माहिती केलेली काय जाईल ती. त्याच्यानंतर हे अनोखं औदार्य, अनोखं दातृत्व, दोन रुपयामध्ये हा पेपर सगळ्यांच्या घरी, दोन चार रुपये, म्हणजे एकदम सुंदर काम. जे जे कामकाज केलं ते आणि सगळी माहिती तालुक्यामध्ये पोहोचेल. मी तुमच्या या संकल्पनेला आणि तुमच्या या मदतीला आणि तुमच्या या दृष्टिकोनाला सगळ्या आमच्या नेत्यांच्या वतीने अभिवंदन करतो आणि खूप खूप आभार मानतो. पुन्हा हा करोनाचा काळ, करोनाच्या काळात जे काम केलं ते असे सहा पेपर म्हणजे आदिवासी दलित बांधवांसाठी केलेलं काम तो वेगळा विषय. अनोखं दातृत्व म्हणजे याच्यामध्ये आबा स्पर्धा परीक्षांचं आयोजन, सर्वरोग निदान शिबिर, त्याच्यानंतर स्वागतजी तोडकर तालुक्याचं म्हणजे सगळ्या लोकांचं आरोग्य व्यवस्थित राहावं असे जे जनहिताचे उपक्रम आहेत ते त्यांनी याच्यामध्ये घेतले. ते अनोखं दातृत्व, अनोखं कर्तृत्व. मार्केट कमिटीचं असे वेगवेगळे पाच पेपर त्यांनी या ठिकाणी केलेत. आणि मला सांगितलं एक पेपर याचं ते मराठीमध्ये उर्दूमध्ये ट्रान्सफर करणार आहेत की आपण सर्व जाती धर्मासाठी काम केलेलं आहे, मुस्लिम बांधवांसाठी किंवा इतर समाज बांधवांसाठी तेही त्या मुस्लिम भागात कळावं म्हणून उर्दूमध्ये बी तो पेपर या ठिकाणी काढणार आहेत. हे मला वाटतं माझ्यासाठी पूर्ण फार मोठी अभिमानाची आणि गर्वाची बाब आहे की ज्या कामाला लोकांपर्यंत पोहोचवायला लोक हैराण होऊन जातात, आज हे एवढे पाच पाच पन्नास पन्नास हजार पेपर जर एका एका गावामध्ये गेले तर मला वाटतं माझं काम प्रत्येक घरात आणि प्रत्येक चुलीपर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही, अशी संकल्पना केली. त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. यामध्ये हे सगळं करत असताना मी आदरणीय सुनील आबा असतील, सन्मान्य राहुल भाईजी असेल, या मायबापांनी गुलाबजी पगारांनी सांगितलं आणखी की काका तुम्ही याला आम्ही आमच्या या मित्रांनी सदर साधे पेपर केले होते, रुपयामध्ये पेपर जाईल का दोन रुपयामध्ये पेपर जाईल, आपलं काम स्वस्तात मस्त होईल. पण आदरणीय गुलाब पगार साहेबांनी सांगितलं मी माझ्या क्षमताकडनं तुम्हाला मदत करतो. हे त्यांचं मोठं पण आहे की त्यांनी या ठिकाणी सांगितलं नाही हे जे कलर काढायचा जो खर्च वाढणार होता या गरीब मुलांचा, आदरणीय गुलाब पगारे साहेबांनी त्या ठिकाणी हात दिला आणि ब्लॅक अँड व्हाईट काढणाऱ्याचे कलर मध्ये करण्याचं काम केलं. गुलाब पगारे साहेबांसाठी सगळ्यांनी एकत्र. यामध्ये पुन्हा किशोर कोटावदे आणि सुरेश जाटे, सुरेश जाटे साहेब उभे राहा. या मायबापांनी सांगितलं की माझं प्रकाशक किंवा मला काही या नावाचा विषय घेणं नाही, जो काही खर्च येईल आमच्या व्यापारी असोसिएशनचे आम्ही काही चार पाच मित्र आहोत, आम्ही यांना काही मदत करतो, पण तुम्ही कलर पेपर छापा. हे सुरेश माय भाऊ तुमच्या हाताने आहे, करा, खरं खरं काम तुमचं, खरी मदत तुमची. आणि म्हणून सुरेश भाऊ, संजय भाऊसार कुठे पेपर होता त्याला कलर मध्ये कन्वर्ट करायचं काम संजय संजय भावसरांनी केलं, त्यांच्या सगळ्या मित्रांनी केलं. मी त्यांचा सुद्धा आभार. नॅशनल स्कूल कडनं त्यांनी प्रकाशन केलं, त्यांनी कलर करण्यासाठी मदत केली. मी कमलाकर पवारांचे आभार मानतो, त्यांचे खूप खूप धन्यवाद देतो. अशी ज्या वेळेला जनतेची त्याच्यामध्ये सहभाग असतो, जनता त्या ठिकाणी जीव ओतून मदत करते, सहकारी जीव ओतून मदत करतात, त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये यश हे कुठेही लांब नसतं, तिथे झेंडा फडकल्याशिवाय राहत नाही आबा, हे मला म्हणून अशा प्रकारचे तुमच्यासारखे नेते आदरणीय संदीप बापू या ठिकाणी उपस्थित झाले. मी म्हणेल की हा दुधात साखर योग आहे, दुग्ध शर्करा योग. संदीप बापू आले, मी त्यांचाही मनापासून आभार व्यक्त करतो, खूप खूप धन्यवाद देतो. त्यांच्याही अनुभवांचा फायदा मला वाटतं आबाला मला येणाऱ्या काळामध्ये निश्चित होईल.
काका, कुंभ रासवाले जिथे राहिला तिथे शंभर टक्का यश असतं, बघून घे.
तुम्हा सगळ्यांचेच एक मिनिटामध्ये मला तर अर्ध्या तासापूर्वी सकाळी नऊ साडे नऊ ला हा विषय ठरला की आजच प्रकाशक करा, वेळ वाया घालू नका. आबांनी सूचना केल्या की वेळ कमी आहे, तुम्ही सगळं इथे या माझ्या कार्यालयामध्ये प्रकाशित करा आणि जनतेपर्यंत पोहोचवा. आणि हे सगळं ऐकत असताना त्यांनी स्वतःहून या ठिकाणी सांगितलं आणि आजचा प्रकाशनाचं त्यांना माहिती नव्हतं, ते बोललेले होते, म्हणून मी दहा वाजता फोन केला आणि मायबाप इथे हजर झाला. मी त्यांचे आभार मानतो, खूप खूप धन्यवाद. बसा बाप.
जय जयकारा जय जयकारा।
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.